नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर परिसरात अचानक मुसळधार पावसानं एकच तारांबळ. काल शनिवारपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज रविवारी दुपारी अचानक 4च्या सुमारास खानापूर परिसराला अक्षरशः झोडपून काढलंय. अचानक सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची व शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे परिसरातील नाले भरून वाहू लागले. रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहन चालकांना देखील कसरत करावी लागत होती. शेतकऱ्यांच्या पिकांवर या पावसाचा मोठा परिणाम होण्याची शक्यता असून हा पाऊस असा सुरू राहिल्यास खानापूर परिसरामध्ये ओल्या दुष्काळाची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनानं परिस्थितीवर लक्ष ठेवावे अशी मागणी होत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.